नमस्कार मित्रांनो, मी गणेश आचवल स्वामी कृपा क्रिएशन या युट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करतो. अतिशय आनंदाची गोष्ट ही की Digpal Lanjekar म्हटल्यानंतर अतिशय उत्तम अशी चित्रपट निर्मिती, उत्तम विषयावरचे चित्रपट, त्याचं दिग्दर्शन, हे सगळं सगळं आपल्या डोळ्यासमोर येत असतं. आणि आता अभंग तुकारामच्या निमित्ताने पुन्हा एकदा आपल्या भेटीचा योग येतोय. मला सर्वप्रथम विचारायला आवडेल की शिवराज अष्टक तर सुरू आहेच, पण त्याचबरोबर भक्ती मार्गाचा संगम सुद्धा निर्माण झालेला आहे. संत ज्ञानेश्वरांची मुक्ताई, त्यानिमित्ताने आपण पुन्हा एकदा जोडले गेलो आणि आता अभंग तुकाराम. तर अभंग तुकारामच्या निमित्ताने तुला आज काय भावना इथे आमच्याशी शेअर कराव्याशा वाटतात?
मला खूप छान वाटतं की जे मनात येतंय ते माऊली असो, जगद्गुरू असो, शिवाजी महाराज असो, हे सगळे जे महान आत्मे आहेत ते माझ्या हातून पूर्ण करून घेत आहेत.
हम्म.
संतश्रेष्ठ जगद्गुरू तुकाराम महाराज आणि छत्रपती शिवाजी महाराज हे महाराष्ट्राचा भक्तिशक्तीचा अद्वैत आहे.
होय होय
तर ह्या भक्तिशक्तीचा अद्वैताचा विचार करत असताना मी नेहमी असा विचार केला की शिवराज अष्टकाच्या प्रत्येक चित्रपटात जगद्गुरूंचा एक अभंग येतो, ते अट्टहासाने मी आणि अवधूत करतो त्याच्यासाठी.
होय होय हो.
आणि योगायोगाची गोष्ट अशी की त्यात आम्हाला चांगली सिच्युएशन पण मिळते, म्हणजे अभंग टाकायचंच म्हणून कुठेतरी टाकला असं नाही होत.
हम्म हम्म
हे करत असताना सातत्याने जगद्गुरूंचं साहित्य मला मोह घालत होतं.
हम्म
घरात वारकरी परंपरा असल्यामुळे गाथा वाचला जाणं, पारायण होणं हा भाग होताच, पण तरी सुद्धा जेव्हा ह्या दृष्टिकोनाने, या अँगलनी जेव्हा बघायला लागलो तेव्हा असं वाटलं की हे अभंग फार महत्वाचे आहेत आणि जर हे पुढच्या पिढीपर्यंत नाही पोहोचले तर पुढच्या पिढीचं खूप मोठं नुकसान होणार.
हो हम्म हम्म होय. हम्म हम्म हम्म
त्यामुळं Abhang Tukaram म्हणजे फक्त जगद्गुरूंच्या अभंगांना, साहित्याला आणि तत्वज्ञानाला वाहिलेला चित्रपट निर्माण करावा असं मला वाटलं आणि त्यातून हा सगळा धावपळीचा भाग आम्ही सुरू केला.
हम्म हम्म हो
आणि आज आपण बघतो की सात नोव्हेंबरला हा चित्रपट चित्रपटगृहामध्ये येणार आहे.
येतोय.
Abhang Tukaram असं जरी नाव असलं, तुकारामांच्या वरती, त्यांच्या साहित्यावरती हा चित्रपट जरी असला तरी गणेशजी तुमच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो की हा तरुणांनी बघावा असा चित्रपट आहे.
हम्म होय होय.
यामध्ये त्यांना आवडेल अशी ऍक्शन वगैरे सगळ्या गोष्टी आहेत, पण महत्वाचं म्हणजे त्यांना जगण्याला मदत करणारी गोष्ट ही संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या साहित्यात आहे, हे त्यांना बघायला मिळेल.
हम्म हम्म हो
त्यामुळे तरुणांनी हा चित्रपट जास्त पाहावा असं मला वाटतं.
खरंय. मुळात तू इतकं महत्वाचं कार्य करतोयस की छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्ताने एक आदर्श आणि संत तुकाराम महाराजांच्या निमित्ताने भक्ती मार्ग या दोन्ही गोष्टींकडे तू तरुणांना चित्रपटगृहाकडे आणतोयस. त्या तरुणांना परत एकदा आवाहन कर असं मी सांगेन आपल्या चॅनलच्या माध्यमातून.
येत्या सात नोव्हेंबरला आपल्या जवळच्या चित्रपटगृहामध्ये Abhang Tukaram नावाचा आमचा चित्रपट येतोय. संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या साहित्यावरती आधारित हा चित्रपट असला तरी मित्रांनो, मला तुम्हाला हे सांगायचं आहे युवा पिढीला की या अभंगांमध्ये तुमच्या रोजच्या जगण्याच्या सगळ्या गोष्टी आहेत, त्याची उत्तरं आहेत.
हम्म.
आज आपल्याला छोट्या छोट्या गोष्टींनी डिप्रेशन येतं, ह्या सगळ्यावरती मात कशी करावी, आपल्या आयुष्यात यशस्वी कसं व्हावं, उत्तम करिअर कसं घडावं आणि त्याचा समाजासाठी उपयोग कसा करावा हे जगद्गुरूंनी सांगितलंय.
हम्म.
जोडोनिया धन उत्तम व्यवहार असं ते म्हणतात. त्यामुळे उत्तम व्यवहाराने जो धन कसं जोडावं आणि उदास विचार व्हायचं काही म्हणजे समाजासाठी त्याचा उपयोग कसा करावा, हे याची आज आज देशाला गरज आहे.
हम्म. खरंय.
त्यामुळे त्यांचा निर्भीडपणा, त्यांचा निर्भयपणा, कुठल्याही सत्तेला न घाबरता सत्याला चिकटून राहण्याची गोष्ट, हे सगळं शिकण्यासाठी मित्रांनो सात नोव्हेंबर पासून तुमच्या जवळच्या चित्रपटगृहात जेव्हा हा चित्रपट येईल तेव्हा तो चित्रपट पाहायला आपल्या मित्रांना घेऊन जवळ नक्की जा आणि हा जगद्गुरूंच्या साहित्याचा महिमा तुमच्या आयुष्यावर काय परिणाम करतोय ते आम्हाला नक्की कळवा.
नक्कीच. आणि आपण सांगूया असे चित्रपटांचे अपडेट्स मिळवण्यासाठी, मालिकांचे, नाटकांचे अपडेट्स मिळवण्यासाठी बघत राहा स्वामी कृपा क्रिएशन. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.
रामकृष्ण.
रामकृष्ण.